वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
वैजापूर येथे श्रीराम नवमीनिमित्त श्रीराम पालखी मिरवणूक काढण्यात आली. श्रीराम जन्मोत्सव सोहळा रविवारी रोजी संपन्न झाल्यानंतर सोमवारी दिनांक सातला येथील मोंढा मार्केट परिसरातील श्रीराम मंदिरापासून श्रीराम पालखी मिरवणूक काढण्यात आली. या पालखी मिरवणुकी आरंभी सुरेश शेठ सोमाणे, सुरेश तांबे, संजय व्यवहारे, अशोक शिंदे, संतोष पवार, धोंडीरामसिंह राजपूत, गणेश खैरे यांनी आरती केली. या मिरवणुकीत देवदेवतांचे देखावे, अघोरी देखावे, बँड पथक यांनी नागरिकांचं लक्ष वेधून घेतलं होतं. मिरवणूक टिळक मार्गाने महादेव मंदिर व शेवटी मोंढा मार्केट येथे विसर्जित झाली. नंतर श्रीराम मंदिर परिसरात शोभेची यात्रा काढण्यात आली. पुरोहित अशोक पैठणे व परिवारातील सदस्यांनी सेवा केली. आरती समय सुरेश शेठ सोमाणी, धोंडीराम राजपूत व अशोक शिंदे, सतीश डॉक्टर राजीव डोंगरे, माननीय संजय बोरनारे, जितू पवार, शैलेश पोंदे, विशाल शेठ संचेती मित्र परिवार तसेच सर्व रामभक्त व भगिनी व सर्व वैजापूर येथील सर्व मित्रमंडळ उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.